जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज आहेत, चंद्रशेखर बावनकुळे. आज मुखेड येथे भाजप सुपर वॉरियर्स बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. यावेळी जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज आहेत. ते माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी रोज काहीतरी नवीन करतात. भारतीय जनता पार्टीची अशी कुठलीही बैठक झालेली नाही. भाजपा ही महायुतीसोबतच लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढणार आहे. ज्यांनी हा स्टंट केलाय त्यांना राजकारण करायची सवय आहे, असे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मुखेड येथील सुपर वॉरियर्स बैठकीनंतर बोलले.
जितेंद्र आव्हाडाला रोज काहीतरी स्टंट करायचा असतो आणि मीडियामध्ये राहायचं असतं. भारतीय जनता पार्टीची कुठलीही बैठक झाली नाही, संघासोबत तर बिलकुलच झाली नाही. संघ अशा बैठकी घेत नाही आणि कोणताही असा निर्णय नाही. भारतीय जनता पार्टी ही महायुतीमध्येच लढणार आहे, लोकसभेतही लढणार आहे, विधानसभेतही लढणार आहे. आमच्या अकरा पक्षाची महायुती असणार आहे आणि आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व ह्या जे जे सीट ज्यांना ज्यांना मिळतील त्या सीटवर एक्कावन्न टक्के मतांनी निवडून यावा याकरता भाजपाच्या बैठकी चालू आहे. भाजपा एक्कावन्न टक्के मतांनी आमचे सर्व उमेदवार जिंकावे याकरता काम करत आहे. कोणतीही सीट कुणाला जाओ, भाजपा ही संपूर्ण सीट निवडून आणेल, एकनाथ शिंदेजींच्याही, अजित पवारांच्याही. आणि ज्या ठिकाणी आम्ही लढू त्या ठिकाणी अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी आमच्या सीट निवडून आणण्याकरता प्रयत्न करणार आहे. जितेंद्र आव्हाडांनी हा स्टंट केला आहे, त्याला स्टंट करायची सवय आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.